अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त बाळासाहेब आळसंदे मित्र परिवाराच्या वतीनं राम दीपोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला.
अयोध्येतील श्री रामलल्ला मूर्ती प्रतिष्ठापनेनिमित्त बाळासाहेब आळसंदे मित्रपरिवाराच्या वतीनं रामदीपोत्सव आणि महाआरती मोठ्या उत्साहात करण्यात आली. हा कार्यक्रम तुळजापूर वेस भागातील ढोरगल्ली इथं मोठ्या थाटामाटात साजरा झाला. या प्रसंगी महिलांसह समाजबांधवांची उपस्थिती होती.
शुभमंगल माता प्रताप तालीम वीरशैव आरळ्या वीरशैव कक्काया आमच्या वतीनं कालच्यापासून आम्ही पूर्ण घरोघरी जाऊन अक्षदा, अजून एक पंती, अजून झेंडे, पताके वगैरे लावण्याचं काम आमच्या भागात केलेलं आहे. तसंच आज संध्याकाळी 7 वाजता दीपोज्वलनचा कार्यक्रम होता. तसंच आपलं नरेंद्र मोदी पण आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा संदेश होता की घरोघरी जाऊन सगळ्यांना दीप देऊन त्यांना सांगून रामाच्या 12 वाजता अक्षदाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी दीपोत्सवाचा कार्यक्रम आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन त्यांचा संदेश आम्ही पोचवलेला आहे.
आपल्या भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशाला एक प्रकारे विनंती केली होती की आज 22 जानेवारी रामलल्लाचा जो काही प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम झालेला आहे त्याला अनुसरून संपूर्ण भारतामध्ये दिवाळी साजरी झाली पाहिजे. या संपूर्ण भारताच्या गल्लीबोळामध्ये, कानाकोपऱ्यामध्ये, प्रत्येकाच्या घरोघरी एक असा इतका मोठ्या प्रमाणात साजरा झाला पाहिजे की त्याची जे काही हे आहे ती तीन तीन लोकांमध्ये केली पाहिजे, इतकी मोठी व्याप्ती त्याची झाली पाहिजे. आणि मोदीचे या जे काहीतरी हे दिलं होता आदेश, त्या आदेशाला संपूर्ण भारताने साजेसा असं हे केलेलं आहे आणि संपूर्ण भारतामध्ये चांगल्या प्रकारे दिवाळी झालेली आहे.
आज श्री भवानीपेठ तुळजापूर वेस श्री ढोरगल्ली येथे आम्ही आज श्रीराम प्रभूच्या प्रतिमेचं पूजन करून आम्ही एक संदेश देत आहोत की आज जे अयोध्यामध्ये रामलल्लाचं जे आज प्राणप्रतिष्ठा आहे त्या निमित्तानंच जगभरामध्ये आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक वचन केलं होतं की बाबा आम्ही आमच्या कारकिर्दीमध्ये की श्रीरामाचं मंदिर अयोध्येमध्ये आपण स्थापन करून तिथं रामलल्लाचं स्थापना हे व्हायला पाहिजे. आणि हिंदूची ही जी अनेक वर्षापासूनची जी इच्छा होती, ती स्वप्न होतं, ते आज पूर्ण झालेलं आहे. आणि आज खरंच रामलल्लाच्या स्थापनेमुळेच आज सगळीकडे जल्लोष आणि उत्सवाचं वातावरण आहे. त्या निमित्तानं आम्ही आमच्या भागामध्ये प्रत्येक घरोघरी जाऊन अक्षदा सोहळ्याचं निमंत्रण केलं होतं. त्यानंतर आम्ही संध्याकाळी आम्ही आरती करून आम्ही दीप उत्सव करून आम्ही प्रत्येकानं महाप्रसाद वाटप करतोय.